नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इचलकरंजी पोलिसांनी केली मोठी कारवाई, अफू तस्करीचा पर्दाफाश. इचलकरंजी पोलिसांनी एका मोठी कारवाई करत अफू तस्करीचा पर्दाफाश करत दोघांना अटक केली आहे. सदरची कारवाई सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी थोरात चौक, खवरे मार्केट कमानीजवळ विक्रमनगरकडे जाणाऱ्या रोडवर करण्यात आली. या दोघांकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात पदार्थ अफू आणि रोख रक्कम व मोबाईल जप्त केले आहे. तर पोलिसातून मिळालेली माहिती अशी की पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दोन जण शहरात प्रतिबंधित पदार्थ अफू विक्रीसाठी आणणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दिनेश पृथ्वीराज मालविया, वय 46, राहणार पारत 146, सागतल्ली, सीतामऊ, मंदसौर, मध्य प्रदेश व संजय रामलालजी चौहान, वय वर्ष 22, राहणार लामगारा, मंदसौरा, मध्य प्रदेश यांच्याकडून सुमारे 1,92,240 रुपये इतक्या रकमेचा 1 किलो 68 ग्रॅम वजनाचा काळसर द्रवरूप असा अफू हा अंमली पदार्थासह अटक केली. याशिवाय पोलिसांनी एक मारुती अल्टो कार, त्याचा नंबर MP 14 CC 1814 असा आहे, तर त्याची किंमत 1 लाख रुपये, 5900 रुपये रोख रक्कम आणि 20,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन असा एकूण 3,18,140 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी दोघांविरुद्ध NDPS कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने ह्या करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.